नेवासा पोलिसांवर कारवाईचा आरोप, महिलेला न्याय मिळवण्यासाठी आमरण उपोषण. अहिल्यानगर, दिनांक सतरा ऑक्टोबर. नेवासा तालुक्यातील भानसहिवरा येथील परित्यक्त पीडित महिला यांनी आज जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. नेवासा पोलीस ठाण्यात दाखल गुन्हा रजिस्टर नंबर आठशे अठ्ठेचाळीस दोन हजार पंचवीस मधील इसम साळवे, राहणार भानसहिवरा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर यास तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास आरोपीने पीडित महिला यांचा विनयभंग केला. या घटनेनंतर त्या आपल्या आईसह नेवासा पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यासाठी गेले असता पोलिसांनी त्यांच्याऐवजी त्यांच्या आई जया कचरू शेलार यांची अदखलपात्र तक्रार नोंदविली. पीडित महिला यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी अनेकदा तक्रारी करून पाठपुरावा केला. त्यानंतर एकवीस दिवसांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार त्यांची फिर्याद स्वीकारण्यात आली. मात्र गुन्हा दाखल होऊनही आरोपी अजूनही मोकाट फिरत असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. त्या पुढे म्हणाल्या की मी अनेक वेळा नेवासा पोलीस ठाण्यात गेले, पण कोणतीही कारवाई होत नाही. त्यामुळे शेवटचा पर्याय म्हणून मी माझ्या मुलाबाळासह उपोषणाचा मार्ग स्वीकारला आहे.
माझं नाव प्रीती कचरुशाला, राहणार भानसहिवरा, तालुका नेवासा. मी भानसहिवरामधून आलेली आहे आणि अं, माझी अं, म्हणजे मी उपोषणाला बसलेली त्याचं कारण असं आहे की मागील दिवसामध्ये अं, राजेंद्र शामराव साळवे हा जो आरोपी आहे त्याच्यावरती विन- विनयभंगाचा गुन्हा लागलेला आहे. त्याने माझी छेडछाड काढलेली आहे. तर अं, मी ज्या वेळेस तक्रार द्यायला गेले तर पोलिसांनी माझी तक्रार घेण्यासाठी एकवीस दिवस उशीर लावला. त्याच्यानंतर चोवीस तारखेला माझा गुन्हा दाखल करून घेतला, पण अजून सुद्धा आरोपी अटकेत नाहीये. मग आरोपीला शिक्षा नेमकं होणार कधी? आणि एवढं होऊनही नुसता गुन्हा दाखल करून काहीच होत नाही, म्हणून आरोपी रस्त्यात कुठंतरी दुसरीकडं माझ्या अडवणूक करून मला सरळ बोलतो की तू काय केलंस माझं, हा गुन्हा झाला दाखल पण मी अटकेत नाही, तू माझं काहीच करू शकणार नाही. पोलीस सगळे माझ्या सोबत त्यांचं बसणं उठणं आहे, काहीच होऊ शकत नाही. आणि मी ज्या ज्या वेळेस नेवासा पोलीस स्टेशनला गेले त्या त्यावेळेस मला कधीच सहानुभूतीपूर्वक काहीच भेटलेलं नाहीये का आम्ही त्याला अटक करतो म्हणून का काही. आरोपी अटकेत नाही तर नाहीच आहे, मला त्रास हा सुरूच आहे. आरोपीने सीसीटीव्ही आत्ता लावले, सगळे नाटकं बंद केल्यावर. याच्या आधी लय नाटकं केलेले आहेत त्यांनी. सीसीटीव्ही आत्ता लावलेत आणि आता साळसूदपणाचा आव आणतोय तो, पण तसं काहीच नाहीये. माझ्यावरती अन्याय अत्याचार होणारा थांबत नाहीये आणि त्याच्यामुळे मी माझे पोरं घेऊन बसलेली आहे. आणि माझी मागणी हीच आहे का आरोपीला अटक होऊन त्याच्यात कठोरातली कठोर कारवाई शासनाने केली पाहिजे, पोलीस प्रशासनाने. आणि त्यासाठी मी उपोषणाला बसलेली आहे आणि जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी उठणार नाही. दरम्यान मला माझ्या पोरांना काही झालं सगळी जबाबदारी पोलीस प्रशासनाची राहणार आहे. बस.